नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी केतकी पाटील. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. दिवसभर ढगाळ हवामान आणि अधूनमधून पावसाच्या तुरळक सरी. पंचगंगेची पाणी पातळी आली 34 फुटांवर. राधानगरी धरणाचा एक दरवाजा उघडून 2928 क्युसेकनं पाणी विसर्ग. इचलकरंजीसह 5 ठिकाणी प्रादेशिक लॉजिस्टिक हब निर्माण होणार, तर कागलमध्ये आयुर्वेदिक आणि उत्तूरमध्ये योग निसर्गोपचार महाविद्यालय आणि रुग्णालय उभारणार, राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. मलकापूर आणि शाहूवाडी बाजारपेठेत बनावट नोटांचा सुळसुळाट, परप्रांतीय नागरिकांकडून बनावट नोटा खपवल्याचा संशय. कर्जाच्या आमिषापोटी हजारो लोकांची फसवणूक करणाऱ्या शुभम देशमुखवर गुन्हा दाखल करावा, साने गुरुजी परिसरातील महिलांची लक्ष्मीपुरी पोलीस निरीक्षकांकडे मागणी. आणि Kolhapur आतील कळंबा मध्यवर्ती कारागृहात गेल्या 3 महिन्यात सापडले 46 मोबाईल आणि 50 बॅटरी, जुना राजवाडा पोलिसात गुन्हा नोंद.